वसमत विधानसभा हा 1995 पासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. मला फक्त एवढंच विनंती करायची आहे बबनरावजी थोरात साहेबाला आणि आष्टीकर साहेबाला की हिंगोलीची ही आपली जी वसमत विधानसभा आहे ती शिवसेनेसाठी महाविकास आघाडीतून सोडून घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे. तर आम्ही सर्व शिवसैनिक उद्धव साहेबांना मुख्यमंत्री तर करूच, पण शिवसेनेची सीट आम्ही 100% निवडून आणू, एवढा हा आज प्रत्येक शिवसैनिकांचा निर्धार शिवसैनिकांच्या वतीने मी शब्द देते. आणि जाता जाता एवढंच सांगते की ना सत्ता साथ जाती है ना संपत्ति साथ जाती है, जिंदगी की सनद दोस्तों हर हाल में साथ निभाती है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांचे लाडके संपर्क प्रमुख थोरात साहेब, साहेब 35 वर्ष झालं ही जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे आपल्या शिवसेनेला. साहेब आता काही चर्चा चालू आहे, कोण गेलं काय गेलं, जे गेले ते एकटे गेले, कोणीच गेले नाही सोबत. जनता आपल्या सोबत आहे, इथले कार्यकर्ते सोबत आहेत. आज आम्हाला बी फोन येतात, असं झालं, आम्ही म्हणतो बा तुम्ही आणि तुमचे फोन. म्हणून साहेब एक विनंती आहे, आपण मातोश्रीचे दूत आहात, आमचा आदेश वरपर्यंत पोहोचवावा ही विनंती साहेब. धन्यवाद.